राहुरी पोलीस ठाण्यात खोटा गुन्हा दाखल करून सोशल मीडियावर सीसीटीव्ही फुटेज व्हायरल करून बदनामी केल्यानं राहुरी तालुक्यातील वांभोरी येथील निखिल देवकर या तेवीस वर्षीय तरुणाने आज चोवीस एप्रिल रोजी पहाटे दोन वाजेच्या सुमारास वांबोरी परिसरात धावत्या रेल्वेसमोर उडी टाकून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे संतप्त नातेवाईकांनी त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणाऱ्या पेट्रोल पंप मालकावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी मृतदेहास वांबोरी पोलीस चौकीसमोर ठिय्या मांडला राहुरी तालुक्यातील वांभोरी येथे अठरा एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास सहा जणांच्या टोळक्यानं शांतीलाल कांतीलाल अँड सन्स यांच्या पेट्रोल पंपावर कामगारांना शिविगाळ करून धुडघुस घातल्याचा आरोप करून सहा जणांवर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यानंतर निखिल रावसाहेब देवकर वय तेवीस वर्ष राहणार वांभोरी या तरुणानं आज दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन वाजेच्या दरम्यान वांबोरी परिसरात धावत्या रेल्वेसमोर उडी मारली या घटनेत तो जागीच मयत झाला त्यानंतर मयत निखिल देवकर याच्या नातेवाईकांनी वांभोरी पोलीस समोर ठिया मांडत निखिल याला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करावा अन्यथा आम्ही हो मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पावित्र्या घेतल्यानं परिसरात तणाव निर्माण झाला होता या याप्रसंगी निखिल याच्या नातेवाईकांनी सांगितले की निखिल देवकर यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला होता तसेच त्याचा व्हिडिओ व्हायरल करून बदनामी करण्यात आली या कारणातून मानसिक तणावामुळे निखिल याने आज आत्महत्या केली सुमित किरण उर्फ बाळासाहेब मुनोत व किरण मुनोत यांनी बदनामी केल्यामुळे निखिल हा आत्महत्या करण्यास प्रवृत्त झाला असा आरोप नातेवाईकांनी करून सुमित किरण उर्फ बाळासाहेब मुनोत व किरण मुनोत या दोघांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पावित्रा नातेवाईकांनी घेतल्यानं परिसरात तणाव निर्माण झाला होता सायंकाळी उशिरापर्यंत मृतदेह वांबोरी पोलीस चौकीसमोर ठेवण्यात आला होता एस आर न्यूजसाठी राजेंद्र हुंडे राहुरी मी राधेश्याम दत्तात्रय कुसमुडे आज मी वांबोरी पोलीस स्टेशन येथे उभा आहे माझा भाचा निखिल रावसाहेब देवकर यास आत्महत्यास प्रवृत्त करून त्याचा आत्महत्या करून त्याने जीव दिला तर माझ्या भाच्याला आत्महत्यास प्रवृत्त करणाऱ्या संबंधित व्यक्ती म्हणजेच बाळू म्हणून यांच्या पंपावर वाद झाला तर त्याने छोटा गुन्हा दाखल करून माझ्या भाच्याला अडकवलं तर माझा भाचा त्यामध्ये डिप्रेशनमध्ये स्वतःचा जीव गमावला तर आज आम्ही यासाठी वामर प्रदेशमध्ये आलो आहोत की ज्या कोणी व्यक्तीने माझ्या भाच्याला आत्महत्यास प्रवृत्त केलं त्या व्यक्तीच्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करून सदर घटनेचा सखोल चौकशी करावी आणि आ आम्हाला न्याय मिळवून द्यावा त्यावर सदस्य मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करावा अन्यथा आम्ही आज वांबर पोलिस टेशनमध्ये माझ्या भाचेचं प्रेत घेऊन आलेलो आहोत तर ते प्रेत आम्ही ताब्यात घेणार नाही जर यामध्ये आम्हाला न्याय दिला नाही गुन्हा नोंदवला नाही तर आम्हाला दुसरा पर्यायने आम्हाला आमच्या कुटुंबासह आत्महत्या करावं लागत तरी आपण न्याय मिळून द्यावा असं आवाहन करतो राजेंद्र माझा पुतण्या निखिल रावसाहेब देवकर यांच्यावर गेल्या आठ दिवसापूर्वी बाळू मनोज यांच्या पेट्रोल पंपावर खोट्या गुन्ह्यात विनायक कारण गुन्हा दाखल करून व्हिडिओ व्हायरल केल्यामुळे माझ्या पुतण्याने मानसिक तणावामुळे आत्महत्या केली आहे यास कारणीभूत बाळू मुनोत असल्याने बाळू मुनोत यांच्या वदोष्यवादाचा गुन्हा दाखल करून मला न्याय द्यावा गेलेला ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन एस एसआरबी न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा